मित्रांनो नमस्कार, जय मीथर, एम कॉईन is future, Jai riser. मित्रांनो, आपला एम कॉईनचा रेट थोडासा कमी झाला, त्याच्यामुळं खूप माझे मित्र घाबरत आहे. आता रेट कमी झाला, वाढणार आहे की नाही? तर मी त्याच्याबद्दल तुम्हाला एक कहाणी सांगतो बघा. एक वडाचं झाड असतं आणि एक शेवग्याचं झाड असतं बघा. तर शेवग्याच्या झाडाची आपण भाजी खातो, खूप मित्रांना माहीत असेल किंवा नसेल. आपण त्या शेवग्याची भाजी खातो बघा आणि वडाचं झाड त्याच्या बाजूला असतं. तर शेवगा बोलतो वडाच्या झाडाला, अरे तू काहीच कामाचा नाही, मला बघ, माझी सर्वजण भाजी खातात, माझं किती वर्षेव आहे, म्हणजे मला किती खूप लोक मोठेपणा देतात. आणि वड बोलतो त्याला, तुझा मोठेपणा थोड्या दिवसासाठी आहे मित्रा, माझा मोठेपणा खूप दिवसासाठी आहे आणि मी खूप मजबूत आहे. तर शेवगा बोलतो वडाला, तू कसा मजबूत आहे, तुझा तर काहीच उपयोग नाही. तर वड बोलतो शेवग्याला, बघ थोड्या 5 मिनटात बघ. तर थोड्या वेळानं काय होतं बघा, वारं सुटतं. थोडं वारं आलं की शेवगा फांद्या पण तुटत्यात आणि बुडापासून उकडून पण पडतो शेवगा. तेव्हा शेवगा खाली पडतो आणि वडाकडं पाहून हसतो बघा, रडतो बघा. मग शेवगा म्हणतो, ठीक आहे, तू बोलला होता तेच खरं आहे मित्रा. तर मित्रांनो, आपल्याला वड बनायचं आहे आणि वड बनून टकाटक राहायचं आहे आणि मजबूत राहायचं आहे बघा. वडाचं झाड जर कोणी बघेल नसेल तर मित्रांनो, वडाचं झाड ध्यान देऊन बघा, त्याला चहूबाजूने पारंब्या असतात आणि त्या पारंबीच्या नंतर खोड बांधतात, म्हणजे एक झाड आणि अनेक खोड असं म्हटलं जाईल त्याला. तर खूप जबरदस्त आपलं मीथर आयटीईएस कंपनीचा वडाचं खोड आहे आणि फांद्या जिथं फांदी फुटेल मित्रांनो तिथं आपल्या एम कॉईनचंसुद्धा खोड बनतं. तर खूप जबरदस्त आपलं मीथर आयटीईएस कंपनीचं वड आहे, वडाचं झाड आहे आणि वडाचं झाड खूप मोठं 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 खूप मोठं होत आहे मित्रांनो. तर आपल्याला काही घाबरायची गरज नाही मित्रांनो. आज जर रेट खाली आला तर 2, 4, 8 दिवसात रेट नक्कीच वर जाणार आणि नक्कीच आपल्याला ग्रोथ भेटणार. आणि हा मी तुम्हाला आपलं मिथरचं जिथं फुटेल तिथं खोड म्हणलो, तर मित्रांनो आपल्या मिथरची ब्लॉकचेन स्वतःची आहे, M20 blockchain म्हणून. आणि आपलं मेटावर्स आपलं स्वतःचं आहे, इकोसिस्टम मित्रांनो आपल्या कंपनीची स्वतःची आहे. त्याच्यामुळं मी असं म्हटलो की जिथं पारंबी फुटेल तिथंच आपलं वडाचं खोड नक्कीच बनणार, असं मी म्हटलो तुम्हाला. तर खूप जबरदस्त मीथर आयटीईएस कंपनीची आपली ताकद आहे मित्रांनो. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला टेक्नॉलॉजीची खूप गरज पडणार आहे. तर आपल्याला आता खूप संधी आहे की आज तिकीट काढून आपल्याला मोकळं आपल्या सीटावरती बसता येईल. मित्रांनो, अशी वेळ येऊन नका देऊ की आपल्याला तिकीट काढून आणि गाडीमागं पळावं लागेल बसण्यासाठी. तरी आता खूप चांगली संधी आहे आपल्याकडे, तिकीट काढून घ्या, मस्तपैकी सीटावरती बसा आपली ट्रेन आता गरीबपूरवरून आमिरपूरकडे चाललेली आहे मित्रांनो. तर ज्यांना आमिरपूरला जायचं आहे त्यांना पटापट ट्रेनमध्ये बसा आणि आमिरपूरचं तिकीट काढून तयार राहा. तर मित्रांनो, खूप जबरदस्त संधी आपल्या हातामध्ये आहे. ही संधी सोडू नका मित्रांनो. खूप खूप ही संधी आपल्याला परत येणार नाही. तर आजची ही संधी आपल्या हातामध्ये खूप जबरदस्त आहे मित्रांनो. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, मी एक कारपेंटरचं काम करतो आहे, अजून थोडंफार काम करतो आहे मी. माझी पण लाईफ चेंज होत आहे मित्रांनो. माझी आत्ता सिनियर मॅनेजर रँकच्या आसपास आहे मी. मॅनेजर रँक कंप्लीट आहे माझी आणि थोड्याच दिवसात माझी सिनियर मॅनेजर रँक पण कंप्लीट होणार आहे मित्रांनो मीथर आयटीईएसमध्ये. मित्रांनो, जसं की इकडं त्या माणसाला कवडीची किंमत नसेल, त्या माणसाला आपल्या बिझनेस म्हणजे सन्मान आहे मित्रांनो. हार वगैरे टाकून त्याचं स्वागत होतं मित्रांनो आपल्या मीथर आयटीईएस कंपनी म्हणजे. आणि वयाची वगैरे काही आट नाही आपल्याकडे. 18 वर्षापासून तर मरेपर्यंत आपण हा बिझनेस करू शकतो मित्रांनो. म्हणजे 70, 80, 90 जे बी वय असेल त्या वयात पण आपल्याला काही अडचण नाही. तर आपल्या असं कंपनीचं सिस्टम आहे मित्रांनो, खूप जबरदस्त आहे मित्रांनो. आणि आपल्या कंपनीचा असा एक सिस्टम आहे की बिझनेस काही खूप कंपनी आहे की माझी रँक जर झाली तर माझा टीममधला माणूस माझ्यावरती जाऊ शकत नाही, अशा खूप कंपन्या आहे. तर मित्रांनो, आपल्या कंपनीमध्ये तसे काही आट पण नाही. जो काम क्या मी सांगत असतो बघा, एक डायलॉग आहे माझा, कमाएंगे गोरू तर खाएंगे चेले, नाही तर दोघं उपाशी मेले. तर मित्रांनो, आपल्या कंपनीमध्ये कमाएंगे गुरु भी खाएंगे चेले. तर मित्रांनो, आपल्याकडं असं काम आहे की गुरु भी कमाएंगे, चेले भी कमाएंगे और दोनों भी खाएंगे, असं आपल्या कंपनीचं काम आहे मित्रांनो. तर अजिबात घाबरायची गरज नाही. रेट जरी आज कमी आलेले आहे तरी थोड्या दिवसात रेट खूप वर जाणार आहे आणि खूप जबरदस्त आपल्या कंपनीचं काम होणार आहे मित्रांनो. तरी घाबरायची काही गरज नाही. वडासारखं मजबूत राहायचं आहे आपल्याला एकदम. चारी बी बाजून आपल्या खोड बनत आहे. मेन खोड मोठं झालेलं आहे आता मित्रांनो. आणि चहूबाजूंना आपल्या पारुंब्या आता जमिनीत घुसत आहे मित्रांनो. म्हणजे आपल्या कंपनीची ATM card पण आलेलं आहे आणि इकोसिस्टम आपल्या कंपनी स्वतःची आहे मित्रांनो. ब्लॉकचेन आपल्या कंपनीची स्वतःची आहे. सर्व सिस्टम आपल्या कंपनी स्वतःची आहे. म्हणजे चहूबाजूंना आपल्या कंपनीच्या फांद्या, सॉरी, पारुंब्या जमिनीत घुसत आहे मित्रांनो. तर आपली कंपनी इतकी जबरदस्त मजबूत होत आहे, तर येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो खूप काही म्हणजे ग्रोथ होणार आहे आपल्या कंपनीमध्ये की ते मी सांगू शकत नाही आणि मी एवढ्या मोठ्या वरच्या लेवलला मी बोलू शकत नाही मित्रांनो. तर मी छोट्याशा मनाने मी एवढे प्रयत्न केले बोलण्याचे तुमच्यासमोर. तर जय मिथर, M coin is future. Jai riser, Jai riser. Thank you, thank you.